हॅलो, हाय, नमस्कार. मी Sonal सातपुते. तर बघा, मी बनवते इथे सुका बोंबील. तर बघू शकता मी कसं बनवते. बघा, मी ते गरम पाण्यामध्ये घालून ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याचा वास निघून जावा. आता मी इथे कापून घेतलेले आहे बारीक कांदा, वाटण, लसूण आणि टोमॅटो. तर बघा, मी इथे कढई ठेवले गरम करायला. त्याच्यामध्ये घातलं तेल आणि तेलामध्ये घातलं कढीपत्ता आणि लसूण. बघा, लसूण घातल्यानंतर लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये घातला कांदा. कांदा पण लालसर झाल्यानंतर घातला टोमॅटो. टोमॅटोला मॅश करून घ्यायचं. बघा, मॅश झालेला आहे टोमॅटो. मी मॅश करते. आता त्याच्यामध्ये घातले हळदी पावडर आणि मग आता घालायचा मसाला. आमचा मालवणी घरगुती मसाला आहे. तर हा मी घातला आहे 2 चमचे, कारण आमचा मसाला तिखट आहे. छोटे 2 चमचे आहेत. बघा, आता मी याच्यामध्ये, कारण वाटण असल्यामुळे मी 2 चमचे घातला आहे, नाही तर वाटण नसलं तर मग 1.5 चमचा घातला असता, कारण वाटण ऑब्झर्व करतं आणि तेवढं तिखट लागत नाही. आता मी स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील आहेत, सुके बोंबील आहेत. आता मी सुके बोंबील आहेत तर त्याला आता चांगलं मिक्स करून घेणं, परतवून घेणार आहे तेला ज्या हा मसाला बनवला आहे त्याच्यामध्ये. बघा, आता मी याच्यामध्ये घातलं पाणी. पाणी घातल्यानंतर बघा मिक्स करून घ्यायचं चांगलं. पाणी थोडंसंच घातलं आहे, कारण ते सुके बनवायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं, आपल्याला पाहिजे तेवढं. जास्त खात असेल तर जास्त घालायचं. आता मी याच्यामध्ये घातलं कोकम. कोकम आम्ही नॉनव्हेजमध्ये नेहमी घालतो, जेणेकरून वास येऊ नये सुकं नॉनव्हेज असेल तर. आता मी त्याच्यावरती झाकण ठेवलं. झाकणावरती पाणी ठेवायचं, जेणेकरून ते आतमधले बोंबील पण शिजावे आणि खाली लागू पण नाही. बघा, वाफ आली. ताट काढलं तर ताट काढलं, एवढं सुकलं आहे, अजून थोडं सुकवायचं आहे. आता हे झालेलं नाही आहे, म्हणून आता परत झाकण पाणी काढून टाकायचं आणि झाकण ठेवायचं, जेणेकरून ते ड्राय होऊन शिजावं. बघा, हे तेल सुटलेलं आहे त्याला, बघू शकता सुकं झालेलं आहे. छान असा कलर पण आलेला आहे. बघा, मिक्स केलं, बघू शकता छान कलर आलेला आहे. आवडलं तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा काय कलर आला आहे.